हे मेन आहे ना,
<laughs> हे मे घरात कसं समजतं की बाहेर कुत्रे आले म्हणून?
हे मेन आहे.
किती आले? हां, दोन होते, दोन. ओले तीळ नुसते खाणं सुरू आहे. लाडू करायचे याचे छान. तिळाचे लाडू आवडतात तुला? आवडतात ना? हो, घे खाऊन. प्लेटीत घे ना, प्लेटीत. एखादा किडा असायला पाहिजे त्यात. निवडून खायचे. इथं पायऱ्या केल्या, हे वरचं आहे. अजून सगळंच काम राहिलं, त्याला नको येऊ देऊ वर. पालक लावली, त्या दिवशीच लावली होती, याचा व्हिडिओ केला होता. आता बरी झाली, आंबट चुका नाही निघाला.
खरं निघतं का ते?
हां, काढ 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 काढ. नाही दाखवच ताकद.
कुठं?
कुठं बसला? बसलं त्याला थंडी तर बसतं वाटतं. काही ऊन काही थंडी. स्वागत आहे सर्वांचं Grihini Special Marathi वर. गच्चीवर बसली, ती वाळत घातली. आज आहे सोमवार आणि सोमवारची पूजा करायची. त्याच्यानंतर सकाळी डब्बे घासले, बरेच कामं झाले आज. कपडे पण भरपूर धुतले आणि तीळ इथे वाळत घातले. रिची येऊ देऊ नको बरं. ह्या पायऱ्या खूप चांगल्या. अजून बरंच काम राहिलं. एक दिवस येतात ते लोक, एक दिवस येत नाही. आणि ही फरशी टाकली. हे कपडे अर्धेच आहे, अर्धे गच्चीवर आहे. वरच्या वरच्या गच्चीवर पण बरेच आहे, तिकडच्या दोरीवर आहे. आणि ही फरशी टाकली तेव्हा काही ताईंच्या कमेंट आल्या की ताई ही पण फरशी टाकल्यानंतर गच्ची गळते. तर गळ त्यांना विचारलं होतं मी आम्ही, तर गळणारी गच्ची गळते, ही गळत नव्हती आमची, म्हणजे की पुढे मागे गळू शकते बा. तर घोटाई करायची होती तर घोटाईलाही तेवढाच खर्च लागतो आणि या फरशीलाही तेवढाच लागतो. तर त्याच्यामुळे आणि थोडंसं असं प्लेन वाटतं, गळत नव्हती गच्ची, तर त्याच्यामुळे ही फरशी टाकली. जर फरशीसारखीच आहे ही, त्याच्यामुळे फरशी म्हटलं मी, स्टाईल म्हणू शकता तुम्ही याला. तर त्याच्यामुळे ही टाकली. आणि जर गळत असती तर मग नव्हती टाकता येत, कारण जर गच्ची गळत असली आणि ही जर स्टाईल टाकली तरी गच्ची गळतेच. त्यांना पण विचारलं मी, ते जे मिस्त्री होते ते. आणि थोडी थंडी कमी झाली आज. इकडे काही कुंड्या ठेवला, इकडे पूर्ण पसारा पडलेला आहे. कांद्याची पात लावली होती ती पण बरीच चांगली झाली आता. आणि आज बरेच काही कामं करायची, अंधार अंधार दिसून राहिला. सोमवार आहे आज, सोमवारची पूजा करायची. नारळ लावलं त्या दिवशी तर छान असा कोमत्याचा वारा यायला लागला आता. झाडंही लावणं आहे पद्धतशीर. श्रेयालाही सुट्टी आहे आज, पंचवीस डिसेंबर आहे. तर तीळ आता वाळले की तिळाचे लाडू करायचे, शेंगदाण्याचे करायचे, खारीक खोबऱ्याचे करायचे. आणि खारीक खोबरं आणलेलं आहे काढून चक्कीतून. बाकीचे आता पाहू काय काय होतात. बाहेरही थोडा पसारा पडलेला आहे. इकडे झाडाची साफसफाई चालू आहे. एका ठिकाणी लावणं येते झाडं, पूर्ण धूळ झालेली आहे पूर्ण. ही स्टाईल या पद्धतीने लावली. बाहेरची पूर्ण काढून टाकली. एक इथेच होती फक्त, तिकडे तर नव्हती, इकडेही नव्हती. रिचीला जेव्हा घरी आणायचं होतं तेव्हा सर्वात जास्त विरोध यांचा होता. यांचं म्हणणं होतं की आणायचं नाही, कारण त्याला सांभाळून कोण, परत गावाला जायचं असलं की कसं. पण मला, श्रेयाला आणि पंकजला आम्हाला तिघांना आणायचं होतं रिचीला घरी. आणि आता आणल्यानंतर तो आम्हाला फुकटही विचारत नाही, तो त्यांच्याच अंगावर जास्त झालेला आहे आणि त्यांनाही करमत नाही त्याच्याशिवाय. ऑनलाईन ड्रेस बोलवला श्रेयानं, पण खूप ढिल्ला होऊन राहिला. खालचं दाखव एकदा, कितीचा घेतला होता
खालचं कोणतं?
खाली?
दोन बाय दोन का?
नाही,
म्हणजे डि फिट कोणतं करणं लागतं? वरचं
खालचं ढिल्लं आहे का?
खालचं बरोबर आहे, फिटिंग
खालचं इथं आहे ना.
टी शर्ट
करणं लागते त्याची. गॅदरिंगला तर हे जीन्स पॅन्ट तर आहेच ना घरात.
शर्ट नाही ना.
शर्ट का टी शर्ट?
ड्रेसवर ड्रेस घालेले का तू? हा, मग जास्त फिटिंग करणं लागते.
हां,
पप्पी, टी शर्ट का शर्ट?
टी शर्ट शर्ट ना.
शर्ट माझा आहे ना, पाहिजे का?
व्हाईट शर्ट आणि पॅन्ट ब्लॅक.
हम्म. टाई बी वाटतं.
मग ते आणा लागेल,
टाय कोणता शाळेचा? हा
काळा.
मग ते आणा आणा कधी लागेल मग ते?
ठरू तर द्या पहिले.
बरं, आणि आपल्याला आरसा एवढा आणा सांग बरं मग या फोटो एवढा आणा.
हो ना, आज नाही करतायत फिटिंग, आज तर किती बाकीचे कामं करणार.
आजची आज लागेल मला. ते नाही माहीत मला.
पप्पी मी बाय म्हणते
फिटिंग उद्या मशीन सुरू होईल, तुझा ड्रेस पण उद्या कटाई होईल त्याची, आणि त्याच्यानंतर याची पण फिटिंग होईल.
आरसा एवढा आणा बाय आपला सांग बरं.
थांबा ना, तुम्हाला करायच्या वेळेसच सुचतं. हे मेन आहे ना,
त्याच्यात काय ते तसं कसं जमत
<laughs> हे मेन आहे.
हे मेन आहे. आरसा घाला तिकडे जा. इथं मी पायकच झालं.
हो ना, तर ती सरळ सरळ टीप येईल ना.
सरळ ते का असं केलं की झालं, असं केलं सात असेल, सात
कितीचा आणला पण आपण ड्रेस हा, मला आठवण नाही.
हे बाई,
हजार,
हो ना, तर सगळी फिटिंग करते मी.
सात हजार.
कितीचा घेतला ते सांग ना एकदा.
दीड लाखाचा, दीड लाखाचा गेले.
दीड लाख, बापरे, दीड लाखाचा ड्रेस आहे हा. याच्यावर काय आहे माहिती आहे का? डायमंड आहे आणि हे सोन्याचं आहे सगळं.
दिदी
<laughs> पाचशे रुपयाचा ड्रेस आणि दीड लाखाचा सांगते. क ऐ कवड्या पण आहे,
हे काय काय
ऐ क वेगळीच कवडी आहे ही. आणि हे हे काय सोन्याचं आहे ना, त्याच्यामुळेच तर त्याची किंमत दीड लाख आहे.
हे काय मग.
पप्पी.
दुकानामधून जेव्हा डिंक आणला तेव्हा हा एकाच पाकिटामध्ये आलेला आहे, पण जेव्हा तळला आणि अगोदरच्या जे घाणे होते काढलेले ते एका प्लेटीमध्ये ठेवले आणि नंतरचे मागचे दोन एका प्लेटीमध्ये ठेवले, तर ते जे मागचे दोन आहेत ते त्याच्यामध्ये रंग जो आहे हा लाल रंगावाला डिंक तो अजिबात आलेला नव्हता आणि एका प्लेटीमध्ये पांढरा शुभ्र आलेला होता. आणि त्याच्यानंतर इकडे आता तीळसुद्धा भाजणं सुरू आहे. आजच्या जवळपास सर्व रेसिपी या थंडी स्पेशल आहे. आता तुम्ही म्हणा तिळ तिळगुळाचे लाडू मध्येच कसे काय संक्रांतीला असतात, पण मुलांना तिळगुळाचे लाडू शेंगदाण्याचे लाडू बरेच आवडतात आणि जे खारी खोबऱ्याचे आहे ते लाडू जास्त नाही आवडत, क्वचितच. इतके दिवस तर करतही नव्हते मी, बरेच वेळा. आता तुम्ही आतापर्यंत रेसिपी पाहिली नसेल, पण यावर्षी त्यांना आठवण आली की आपल्याला पण खारी खोबऱ्याचे लाडू कर, तर ते करत आहे. शेंगदाण्याचे आणि तिळाचे लाडू त्यांना आवडतात, म्हणजे असं संक्रांत असली तेव्हाच नाही तर तिळगुळाचे लाडू महिनाभरही चालतात थंडी असली तेव्हा, आणि शेंगदाण्याचे करत आहे स्पेशल. तर दोन तीन प्रकारचे लाडू आहे. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे, सकाळीच धुतले त्याच्यामुळे थोडासा ओलसरपणा त्याच्यामध्ये होता, पण भाजताना तो चालला जातो. आणि हे लाडू काही जास्त दिवस राहत नाही, तिळाचे लाडू किंवा शेंगदाण्याचे लाडू जास्त दिवस नाही राहत, लगेच संपून जातात. आणि जे खारीक खोबऱ्याचे लाडू आहे हे संपायला थोडा वेळ लागतो, पण यावर्षी त्यांना आठवण आली तर म्हटलं चला करूया, पाहू आता यावर्षी जर त्यांना आवडलं तर पुढच्या वर्षी परत केल्या जातील. मी सुरुवातीला करायची पण ते लाडू बरेच दिवस चालायचे, त्याच्यानंतर ते जास्त दिवस टिकून टिकून किती दिवस टिकणार आहे, त्याच्यानंतर ते खराब व्हायला लागायचे. त्याच्यामुळे मी मध्ये मध्ये सोडून दिलं होतं, करणंच नको. काजू बदामचा शिरा वगैरे करून द्यायची हिवाळा असला तेव्हा. पण यावर्षी त्यांना आठवण आली लाडू करायचे आहे तर लाडू सुरू आहे. आणि उशीर झाला कारण बांधकामामध्ये धूळ घरामध्ये एवढी होती की काहीच करणं शक्य नव्हतं. आणि हे जे पदार्थ आहे थोडेसे उन्हामध्ये वाळवावेच लागतात, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला, पण हरकत नाही. तर तीळ आता चांगले भाजून घेतलेली आहे. तीळ भाजले, शेंगदाणे पण भाजायचे. चांगला असा तडतड आवाज यायला सुरुवात झाली आता. तर हे काढून घेणार आहे आणि अगोदर हे काढून घेते आणि याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे वगैरे निवडायची काही आवश्यकता पडत नाही, कारण दुकान हे दुकान आहे किराणाचं, त्याच्यामध्ये निवडलेल्याच वस्तू असतात, असं निवडायची काही आवश्यकता पडत नाही घरी आणल्यानंतर, पण चांगली आहे. आणि खारीक खोबऱ्याचं जे आहे ते चक्कीमधूनच काढून आणलं मी. काढून आणल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, घरी काढायचं म्हटलं याला खूप खूप उशीर लागतो आणि चक्कीमध्ये खूप लवकर पण होतं आणि जे नरमपणा आहे याला खूप आहे, चक्कीमधल्या याला नरमपणा जास्त असतो आणि आपण मिक्सरमध्ये काढलं की थोडं असं क कडक कडक होतं, खूप नरम आहे. तर हे एक किलो खारीक, एक किलो खोबरं हे आणलेलं आहे दळून. शेंगदाणे, तीळ हे जे पदार्थ आहे हे भाजल्यानंतर काही वेळ ठेवावे लागतात, चांगले थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये काढता येतात ते. गरम गरम जर काढायचा प्रयत्न केला तर ते निघत तर नाही, त्याचं जे तेल आहे ते सुटायला सुरुवात होऊन जाते आणि मिक्सरमध्ये ते कसंच निघत नाही. तर काढायचे, भाजायचे आहे चांगले, त्याच्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये काढायचे आहे. तर गूळ आणलेला आहे तो आहे चिक्कीचा, तर हे भाजून घेते. आणि हे जे आहे हे कच्चंच आहे, मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. काजू बदाम, त्याच्यानंतर ही गोडंबी आहे आणि डिंक, हे कच्चंच काढणार आहे मिक्सरमध्ये, त्याच्यानंतर ते भाजून घेणार आहे.
कढईमध्ये तूप टाकलं थोडंसं आणि याच्यामध्ये खारीक खोबरं, त्याच्यानंतर काजू बदाम, गोडंबी, डिंक याचं जे केलेलं होतं ते सर्व टाकलेलं आहे. तर बऱ्याच जणी काजू बदाम वापरत नाही, कुणा कुणी डिंक वापरत नाही, पण मी सर्वच थोडं थोडं वापरत असते. तर एक किलो खारीक, एक किलो खोबरं, एक एक पाव काजू बदाम, त्याच्यानंतर अर्धा पाव गोडंबी, अर्धा पाव डिंक असं याचं प्रमाण होतं. हे भाजून घेतलं आणि पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. आणि पिठी साखर टाकताना अंदाजाने टाकत असते मी, म्हणजे जास्त गोडही नाही आवडत आणि खूप असं पानचटही चांगलं वाटत नाही, तर त्याच्यामुळे जशी लागेल साखर त्या पद्धतीने घेत असते. तर प्रमाण मागे पुढे होऊ शकतं, असं म्हणजे ठराविक काही प्रमाण नसतं. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि याचे लाडू वळायचे. लाडू जर आता बऱ्याच वेळा असं होतं की कोरडं होऊन जातं, कधी कधी असं एकदम लाडू वळता नाही येत, तर तेव्हा थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवलं की लाडू पण चांगले येऊन जातात. या पद्धतीने आता हे लाडू वळून तयार, सर्व लाडू या पद्धतीनेच ते लाडू वळून ठेवले आणि पूजा वगैरे झाली, सोमवारची पूजा करणं होती. त्याच्यानंतर पोळ्या वगैरे झाल्या आणि भाजी करणार आहे आता तुरीच्या दाण्याची. आणि आता तोपर्यंत हे जे आहे तीळ शेंगदाणे हे पण पूर्णपणे आता थंड झालं. तुरीच्या दाण्याची भाजी खूप आवडते आम्हाला, रोजही असली तरी चालते. आता मेकरवरून आली तर गावावर हे गावी गेले होते, कारण रिची तिथं राहतच नव्हता. रिचीला थोडंसं असं नवीन नवीन वाटायला लागलं तर तो तिथे राहत नव्हता, त्याच्यामुळे हे त्याला गावी घेऊन गेले आणि शेतामधून शेंगा आणल्या, परत ताईनं दिलेल्या होत्या त्या झाल्या. इथे जरी राहतो तरी शेंगा चालूच असतात आणि काही मग नाहीच दिल्या कोणा तर विकत असतात. तर तुरीच्या दाण्याची भाजी केली, लाडू वगैरे ते वळून ठेवले. आता भाजी टाकली की मिक्सरमधून हे काढून घेते दोन तिळानी शेंगदाणे, त्याच्यानंतर याचे लाडू करते. ते याचे गुळाचे करणार आहे मी आणि सोपे आहे, त्याच्यामुळे याचे काही आता शूट करत बसत नाही. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई डेली रुटीनच टाका, त्याच्यामुळे परत डेली रुटीनच सुरू केलं. आणि सध्या छोटा छोटा व्हिडिओ टाकायचा विचार होता माझा की डेली रुटीन तेच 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 काय टाकणार आहे, पण काही ताईंना नाही आवडलं. त्यांचं म्हणणं आहे की डेली रुटीनच टाका, छोटे व्हिडिओ नाही आवडत. तर त्याच्यामुळे म्हटलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही होईल ते तुमच्यासमोर येणार आहेच. आणि तरी जरी तुम्हाला काही असं वाटलं की बदल हवा असायला हवा तर तो कमेंटमध्ये सांगा मला. म्हणजे रुटीन तर पाहिजेच बऱ्याच जणींना, हे तर मला समजलं आता की छोटा व्हिडिओ टाकून काही फायदा नाही, छोटा व्हिडिओ टाकला तरी बऱ्याच जणींना नाही आवडत, रुटीनच पाहिजे. तर आता भाजी पण कंप्लीट झाली, जेवण वगैरे होतातच आणि लाडू पण करून घेते, अगोदर काढून घेते ते मिक्सरमधून.